हां, हॅलो.
हां सर, बोला.
हे एक मिनिट हां. सांग मला हे कुठल्या जातीमध्ये आहे तू?
मी आहे गुजराती.
हां.
माझं सरनेम प्रजापती आहे. पण आमचं राहणीमान एक आगरी कोळी असतात ना, त्यांच्यात राहिलं आहे.
हां. हां हां.
तर आमचं राहणं, बोलणं वगैरे, खाणं पिणं सगळ्या गोष्टी आगरी समाजासारखं आहे. मराठी.
हां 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 हां.
हं.
आणि विरारला राहते.
विरारला हां.
बरं, आणि मुलं किती आहेत?
दोन मुली आहेत. एक बारा वर्षाची आणि एक चौदा वर्षाची आहे.
हं. बारा आणि चौदा, ओके.
हां.
बरं, तू कितीमधली आहेस?
एकोणीसशे सत्त्याऐंशी, वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याऐंशी.
सत्याऐंशी, बरं. बरं, आपण जी जाहिरात दिली होती पहिली, हां, तर त्याच्यामध्ये काय झालं, म्हणजे कुठले फोन येतात तुला?
हं. मेसेज वगैरे येतात, खालती मेसेज आलेत. तुम्ही करणार का वगैरे स्थळमध्ये लग्न वगैरे, पुण्यात हे ते सगळे आलेले आहेत.
हं, हं, हं.
आणि सांगितलं का माझा भाऊ आहे, शेती वगैरे करतो, हे आहे नाशिकमधलं आहे, हे सगळं आलं तिकडचे. पण आपण समोरून कसं रिप्लाय त्यांना द्यायचं ते समजा मॅसेजमध्ये असं.
हां, मग बरं, आणि मग आता मग तू तुझ्या अपेक्षा काय आहेत?
फक्त माझी एवढीच अपेक्षा आहे, माझ्या दोन मुली आहेत आणि माझी आई आहे.
हं, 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 हं.
मी आईच्या घरी राहते आणि तीही छोटं मोठं काम करते आणि मीही सिक्युरिटी गार्डचा जॉब करते अंधेरी वेस्टला आणि मला सॅलरी आहे पंधरा हजार, त्याच्यामध्ये आमचं भागून जातं.
हां हां.
पण आता सध्या दोन मुली म्हणजे कसं, आई जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला आईला बघावं लागेल, असं माझं म्हणणं आहे.
हं. बरोबर.
आई, माझे दोन मुली, दोन दोन मुलींना बघणारा असं म्हणजे आणि सुखदुःखाला सपोर्ट करणारा हा व्यक्ती महत्त्वाचा आणि निर्व्यसनी असावा. भले तो गरीब असला तरी चालेल मला, पण साथ घेऊन चालणारा असावा.
बरं बरं. हां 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 हां.
एवढंच पाहिजे बस. आणि समोरच्याला एखाद्या अपत्य असेल तरी मला स्वीकारायची तयारी आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, मी ऑपरेशन केलंय.
बरोबर. हं. हां हां हां. ते सगळ्यात महत्त्वाचं.
हम्म.
ठीक आहे, चालेल. आणि हे तुला म्हणजे जे मो हां.
हो. आणि माझे पेपर आता दोन नाही तर तीन महिन्यामध्ये माझे पेपर येतील. सगळ्या गोष्टी लिहून वगैरे सगळं झालंय, फक्त येणार यायचे बाकी आहेत. आल्यानंतर मी लगेच हे करणार असं.
हां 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 हां. ठीक आहे. तुला मी काय म्हणतो, तुला जे मॅसेज आले ते कुठून आले?
एक आले पुण्यामधून आलंय, एक नाशिकमधलं आलंय आणि दोन तीन खालती कमेंट टाकलेत का, म्हणजे मग त्यांना आपण कसा रिप्लाय द्यायचा असं माझं म्हणणं आहे.
ब हां, बरं, तू तुला
पण ते नक्की खरोखर असतात का फ्रॉड असतात तेही आपल्याला माहिती नाही.
मॅसेजवर बोल, फक्त फक्त मॅसेजवर बोल, अंदाज येऊ देत आधी. बरं, हे काय म्हणतो, तुला कुठलं कुठलं पाहिजे ते सांग ह्याच्यामध्ये.
मी आहे विरारकडची आणि आई पण किती दिवस आहे, आईचं घर आहे तोही माझ्या नावावर आहे.
हं, हं.
सध्या कसं शेवटी आईचं तर आईचं घर आहे, जोपर्यंत आहे तोपर्यंत तिचं आहे. पण आपण माझं म्हणणं फक्त जो व्यक्ती असावा ना, तो भले गरीब असला तरी पण तो स्वतःचं घर तरी पाहिजे बस एवढंच. आणि नोकरी करणारा असावा बस.
हां.
मला बाकी प्रॉपर्टी हे वगैरे काही ह्याच्यामध्ये इंटरेस्ट नाहीये.
बरोबर.
फक्त आयुष्यभर साथ घेऊन चालणार, एकमेकाला सपोर्ट, आधार, रिस्पेक्ट, केअर या सगळ्या गोष्टी असावी,
हां. बरोबर बरोबर. तुला एरिया कुठला पाहिजे?
एवढंच पाहिजे. एरिया पालघर, जसं आपलं विरार, बोरिवली, बॉम्बेमध्ये कुठलाही चालेल.
ठीक आहे ते.
येतात आहे सर, पण ते नाशिककडचे, परत आपला पुणा, ठाणा असं आहे. आणि कसं दरअसल म्हणजे मुलांचे शिक्षण आता इथे चालू आहे, परत इथून हे करणं असं आहे.
बरोबर.
तर म्हणजे तो एखादा गरीब असला ना आणि म्हणजे जसं मागे पुढे कोण नसलं, समजू शकतो ना, म्हणजे त्याच्यावर म्हणजे खूप परिस्थिती खूप हे झाली असेल तरी तसं तसं चालेल फक्त, असं आहे मला म्हणजे.
बरं. बरोबर बरोबर. ठीक आहे. बरं, मी काय म्हणतो, हा जो व्हिडिओ आहे ना त्याची लिंक तुम्हाला देणार मी.
हां.
हां, ती ब्ल्यू कलरच्या लाईनवरती बोट लावायचं आणि <clears throat> ती व्हिडिओ चालू झाला की खाली ज्या कमेंट असतात ना त्या कमेंट वाचायच्या आणि त्याला उत्तरं द्यायची.
हां. हां.
कमेंटमध्ये उत्तर the less तर तू सुरक्षित राहशील.
अच्छा. आणि माझं वय, हां, वय आहे थर्टी आता चालू आहे, थर्टी सेव एटी सेवनची आहे ना, तर चाळीसपर्यंत असलं तरी चालेल.
हं.
आणि जे येतात आहे ते साठ कुठे आणि मी कुठे, म्हणजे ते शोभत नाही आणि कसं तरी वाटतं ते, असं आहे.
हो हो हो. हां, ते सगळं विचार याच्यामध्ये मेसेजमध्ये विचार त्याला, इतर लोक उत्तरं पण देतील, काय टेन्शन घेऊ नकोस.
त्यावर. हां, येतात आहे, भरपूर येतात आहे, पण वय कुठे, आपण तरी शोभलं पाहिजे ना समोरच्याला असं.
<laughs> त्याला पण. हां, मला कोणीतरी फोन केला होता असाच, तर मी त्याला सांगितलं म्हटलं तुझ्या.
हां, एकाने केलेलं माहिती मी ते बघितलं व्हिडिओ विरारकडचा मनवेलपाड्यातला, पण तो कुठे आणि मी कुठे.
हां हां. हां.
हा, सगळ्या गोष्टी त्याच्या परफेक्ट आहे, मला आवडलं पण पण तो वयाच्या हिशोबाने आपलं शोभलं तरी पाहिजे जोडं, म्हणजे माणूस कुठेतरी रस्त्याने येण्या जाणं ते बोलतील कुठे.
नाही, मी त्याला सांगितलं. होय तर. नाही नाही, मी सांगितलं त्याला, म्हटलं तू तुझ्या म्हटलं नातीच्या वयाची आहे ती म्हटलं.
हा,
त्याला सांगितलं.
खूप छोटी आहे मी त्याच्याहून, असं आहे.
हां हां.
असं दरअसल बघायला गेलं तर माझं एटी एट आहे, पण ते आधा ह्याच्यामध्ये टाकलं आधार कार्ड वहिवाटामध्ये ते एटी सेवन टाकले असं.
हां. हां. हां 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 हां.
पुढच्या ह्याच्यामध्ये. तेच चालेल, thank you हां सर.
ठीक आहे, ठीक. ठीक आहे.
हां.
ठीक आहे. हां, कामात आहेस? हां, ठीक आहे, चालेल.
हां, बस भेटते.
हां, ठीक आहे. मित्रांनो बघा, हा व्हिडिओ नीट ऐका. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही ऐकत नाही व्हिडिओ, थोडंसं बघता आणि मग तुम्ही काही मेसेज करता कोणाला, जसं काय तुम्हाला काही मिळत नाही तसं मेसेज तुम्ही करता. पूर्ण वाचायला पाहिजे, तुम्ही वाचत नाही. पूर्ण वाचा ते, किंवा ते वरती लिहिलं आहे ते, त्याशिवाय तुम्ही ऐका नीट जे काय ती सांगते ते. कोणी पण फोन करतं किंवा कोणी पण मेसेज करतं असं उपयोगाचं नाही. मित्रांनो हे बघा, मी मुळात आधी तिचा फोन नंबर शो केलेला नाही आहे. हां, आणि मेसेज खाली लिहायला सांगितलं, थोडा त्रास होईल पण म्हटलं तिला मिळू देत म्हणून मी तसं सिस्टीम केली. ॲक्च्युअल काय होतं आहे मित्र, तुम्ही लोक एवढे स्वार्थी आहात, किती स्वार्थी आहेत ते बघा, तुम्हीच विचार करा. तुम्ही जर तुम्ही वेलसेटल आहात म्हणून सांगताय, दोन रुपये खर्च करू शकत नाही तुम्ही. मी मुलींना एकशे नव्याण्णवचं पॅकेज ठेवलं आहे. कशाला ठेवलं की फ्रॉड लोकं त्यांना छेडणार. डायरेक्ट जर मुलींचे नंबर मी शो केले तर एक विचार करा, जे फेक लोकं आहेत ते पण छेडणार. म्हणून मी किती ठेवलं, एकशे नव्याण्णवचं पॅकेज ठेवलं. कशाला, म्हणजे जे गरजू आहेत तेच लोकं तिथे क्लिक मारतील आणि ते त्यांचा फोन नंबर घेऊ शकतात. पण एवढी फालतूगिरी वाढली आहे. म्हातारा माणूस जो मरायला टेकला आहे तो माणूस पण तिला कॉल करतो आहे, माझ्याशी लग्न करते का, ती का पडून मेली आहे का? विचार करा ना, थोडा विचार करू शकता तुम्ही. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुम्ही असं कसं विचारू शकता तिला?
या गोष्टीचा अंदाज करा. आणि बरं झालं मी तिचा नंबर शो केला नाही. नंबर जर शो केला असता तिला किती त्रास झाला असता. मित्रांनो हे बघा, तुम्ही म्हणताय की तुम तुमच्यासाठी मी काहीतरी करावं, तुम्ही जे जे मी तुम्हाला तुमच्यासाठी करतोय ते तुम्ही हाणून पाडताय. तुम्ही म्हणजे मला एवढा त्रास देताय की मी ते बंद करावं असं तुम्हाला वाटतं. यात तुमचंच नुकसान होणार आहे. मी तुमच्यासाठी एवढं करून ठेवतोय, बाकीच्या ठिकाणी बघा, बाकीच्या ठिकाणी लोकं काय करतायत ते तुम्हाला चुकीच्या दिशेला भरकटवत आहेत. तुमच्याकडून पैसे घेतात आणि चुकीचे मुली दाखवतात, चुकीचं हे करतात. मी जे जे काय करतोय ते खरंखुरं करतोय, कोणाला फसू नये याच्यासाठी खूप प्रयत्न करतोय. माझे सगळे व्हिडिओ बघा तुम्ही. तुम्ही अर्धवट व्हिडिओ बघता आणि सोडून देता, तुम्हाला गर गरजेचे आहेत तेच बघता. असं करू नका ना, असं करू नका. एवढं स्वार्थी बनू नका. एवढं स्वार्थी बनला तर तुमचं नुकसान तुम्ही घेताय करून. असं करू नका. हे जे काय करतोय मी हे सगळं तुमच्यासाठी करतोय, ते ते तुम्हाला कळायला पाहिजे. हे केव्हा कळणार आहे तुम्हाला? मी हे बघा मित्रांनो, मी मेळावे घेत होतो, पूर्णपणे फुकट घेत होतो, पूर्णपणे फुकट. किती लोकांनी फायदा घेतला? पूर्वी लोकं फायदा घेत होते. मी वीस वर्षापूर्वी, बावीस वर्षापूर्वी जे मेळावे घेत होतो तेव्हा लोकं फायदा घेत होते. पटापट लग्न जुळत होती, खूप पटपट पटपट लग्न जुळायची. आणि नंतर कालांतराने म्हणजे कोरोनाच्या थोडा अगोदर, तीन चार वर्ष अगोदर नंतर बघितलं तर हळूहळू स्लो व्हायला लागलं. कारण काळानुसार खूप काही गोष्टी बदलत गेले, मुलींच्या मागण्या पण वाढत गेल्या, त्याच्यामुळे ते काही गोष्टी होत गेले. तर त्या त्याला नाराज होता का म्हणे तुम्ही? सगळ्यांची लग्न जुळणार होती, खूप काही होणार होतं, पण तुम्ही लोकांनी ते सगळं हाणून पडलात आणि मुली मिळत नाही, मिळत नाही, मिळत नाही, मेळाव्याला यायचं बंद केलात. बंद म्हणजे बंद नव्हतं, येत होते लोकं, पण एकमेकांना नाराज करत होते. स्वतः तुम्ही निराश आहात, तुम्ही स्वतः निराश आहात ना, मग दुसऱ्याला नाराज करू नका ना. त्याचं होऊ देत ना, तो येतोय ना टेकीने, तो मन लावून येतोय मेळाव्याला, हजेरी लावतोय, मग त्याचं होऊ शकतं ना फ्रीमध्ये. आणि हे फ्रीमध्ये करायचो मी, टोटल एक रुपया घेत नव्हतो, टोटल फ्री. हे सगळं फुकट होतं. एक ते मी बंद केलं, कशाला, मला परवडत नाही, कारण हॉलला खर्च करणं मला परवडत नाही. मी ऑफिसमध्ये पण मेळावे घ्यायचो, कशाला, ते छोटे मेळावे ऑफिसमध्ये घ्यायचो तर ते छोटे मेळावे, मोठे मेळावे मला परवडतच नव्हते. कारण काय, कारण दहा दहा हजार रुपये हॉलला कुठून आणणार आहे मी, प्रत्येक वेळी शक्य नाही. आणि म्हणून मी बंद केले. आणि ऑफिसचं काय झालं, ऑफिसला पण पैसा लागायचा, मग इन्कम नव्हतं तेवढं, इन्कम कसं मॅनेज करणार, पेपरला पण जाहिरात द्यावी लागते, सगळं शक्य नाही होत. आणि म्हणून मी ते बंद केलं, ऑफिस पण बंद केलं आणि ऑफिसमधले मेळावे पण बंद केले. कळलं ना? मग या गोष्टीचा विचार करा. मी मी तुमच्यासाठी जे काय करून ठेवलं ते तुम्ही कसं नुकसान केलात तुम्ही बघा. दुसरी गोष्ट, मी वेबसाईट बनवली, वेबसाईटला पण प्रचंड खर्च झाला, त्याचे वेबसाईटच्या जाहिरातीला त्याच्या कितीतरी पटीने खर्च झाला, भरपूर खर्च केला मी. त्याशिवाय हँडबिलं छापली, ती हँडबिलं पण मी तुम्हाला हवं तर हँडबिलचा फोटो मारून पाठवतो, फोटो मारून मी हे करतो, म्हणजे तुम्हाला कळेल की किती खर्च केला होता मी. प्रचंड हँडबिल आत्ता माझ्याजवळ आहेत, जवळजवळ दहा हजारच्या वरती हँडबिल आत्ता माझ्याजवळ उपलब्ध आहेत.
म्हणजे बघा, एव आता ती बेकार आहेत, आता त्याचा काही उपयोग नाही, कारण मी वेबसाईट बंदच केली, वेबसाईटची जाहिरात आहे तिथे. मग ती <clears throat> ती हँडबिलं आता पडून आहे, ती आता जाळून टाकणार मी, फुकट गेली ती. म्हणजे विचार करा, ते कितीतरी खर्च छपाईचा होता माझा. लोकांना माहितीच नाही, लोकांना वाटतं काय हे सोपं आहे काम करणं, एवढं सोपं नाही आहे, खूप खर्च लागतो याला. आणि मित्रांनो, जे काय करतो आहे हे तुमच्यासाठी करतो आहे. आता बघा, यूट्यूबमार्फत मी लग्न जमवतो आहे, यूट्यूबमार्फत पटपट लग्न जमणार. कारण काय? कारण तुम्ही लोकांनी जर साथ दिला, तुम्ही लोकांनी एकमेकांना शेअर केलं पाहिजे. शेअर जर केला तर हे सगळं तुमच्यासाठी खूप छान करून ठेवलं आहे मी. मा माझी जी फी तीन हजार रुपये आहे जाहिरातची, ती परवडणारी आहे, खूप लोकांना परवडेल. कारण काय, एकदाच पे करायचं आहे आणि हे तुम्हाला कायमस्वरूपी आहे, लग्न जुळेपर्यंत आहे, हे परवडणार आहे. विषय कसा आहे, तुम्ही लोकं ते विचार करत नाही, तुम्हाला लगेच पाहिजे, आयतं पाहिजे. आणि हे अरे कुठे आयते भेटणार आहे तुम्हाला? तुमच्या तुमची परिस्थितीच नाही आहे, तुमचं तुम्ही काय कामच करत नाही आहे, तुम्ही दोन रुपयाचं खाऊ शकत नाही, ते मुलीला कुठून घालणार आहात? जी कोण मुलगी आणणार घरामध्ये तिचा खर्च कुठून उचलणार तुम्ही? तुम्ही स्वतःची फी भरू शकत नाही, लग्न करायला फी उ उचलत नाही आहे तुम्ही, तो भार उचलत नाही तुम्ही. तर एक विचार करा, जबाबदारी पडल्यानंतर काय उचलणार आहात तुम्ही? नाही उचलू शकत. माझी फी किरकोळ आहे, हे एक झलक आहे. ॲक्च्युअल कसं त्याच्यानंतर जो खर्च असणार तो खूप असणार आहे. तुम्हाला वाटतं काय चार दिवसाचा संसार करायचा आणि सोडून द्यायचं पोरीला? तुमची परिस्थिती नाही आहे. उगाच माझा चॅनल बघू नका. माझा चॅनल कोणी बघायचा, ज्याला खरंच गरज आहे त्या लोकांनी बघा. मला उगाच व्ह्यू वाढवायचे नाही आहेत, मला ज्यांना गरज आहे त्याच लोकांनी माझा चॅनल बघा. आणि खरंच कोणाला गरजू व्यक्ती आहे त्याला शेअर करा. मी असं नाही सांगत वायफळ शेअर करा, मला त्याची आवश्यकताच नाही आहे. मी इतर जे लोकं हे करतात, यूट्यूबर आहेत, ते काय सांगतात की लाईक करा, शेअर करा वगैरे असं खूप काय काय सांगतात. मी ते सांगणार नाही तुम्हाला, कारण ज्याला गरजू आहे त्यालाच शेअर करा फक्त, बाकीच्यांना करू नका. मला उगाच व्ह्यू वाढवायचे नाही, माझं उत्पन्न चालू आहे. बाकीचे जे लोकं करतात त्यांना इतर उत्पन्न हवं असतं, जाहिरातीच्या माध्यमातून म्हणा किंवा काही प्रसिद्धी मिळवून त्यांना उत्पन्न हवं असतं. मला तर त्याची आवश्यकता नाही, माझं उत्पन्न ऑलरेडी चालू आहे, समजलं ना? तर त्याच्यामुळे खरंच ज्याला गरज आहे, खरंच लग्नाची गरज आहे, अशा लोकांना शेअर करा. आता ही मुलगी काय बोलते बघा, ही मुलगी सांगते तिला विरारच्या आजूबाजूला तिथे पाहिजे. कॉल जात आहेत कुठले, नाशिकचे कॉल जात आहेत. कसं शक्य आहे तिला? तिने तिचं स्वतःचं अस्तित्व आहे, ते अस्तित्व टाकून तुमच्या जवळ येणार. तुम्ही लोकं तुमची स्वतःची फी नाही भरू शकत, तिला चहा पाणी कुठून घालणार? अन्न सोडा, अन्न खूप लांब राहिलं. तिची दोन मुलं आहेत, ती रस्त्यावर नाही येणार का? थोडा विचार करू शकता तुम्ही, करत नाही विचार हा. उगाच आपलं कोणालाही मेसेज पाठवता, तुमची योग्यता आहे का ते बघा, तुमची परिस्थिती असायला पाहिजे.
मी मित्रांनो ही फी मी मुद्दाम वाढवलेली आहे. मी फी जी ठेवली आहे तीन हजार, ती कदाचित अजून पण पुढे स्ट्रिक्ट करणार आहे. कारण काय, अजून पण फी वाढवणार का? कारण जेवढा मी व्हायरल होतो आहे तेवढे फ्रॉड लोकं पण येतील अजून, भयानक फ्रॉड असतील की त्यांना मुलींचे नंबर पाहिजे, मुलींना फसवायचं असतं, पैसा असतो त्यांच्याकडे भरपूर. ते काय म्हणतील, तीन हजार काय नथिंग आहेत, त्यांना लग्न करायचं नसतं, तीन हजार नथिंग आहेत, पोरीला फसवूया, थोडे दिवस हे करूया, म्हणजे लग्न करतो सांगूया आणि बिचारीला फसवूया, मग सोडून देऊया तिला. असे हौशी लोकं कलाकार भरपूर असतात. आणि म्हणून मी स्ट्रिक्ट करतो आहे. माझा चॅनल एकदम स्वच्छ आहे. मी माझ्या नावाला बट्टा लावून घेणार नाही. माझे जे चॅनल आहे इतर लोकांपेक्षा खूप वेगळं आहे. आणि मी कधी चॅनलमधून असं सांगत नाही की मी लग्न जमवणार जमवणारच असं सांगत नाही. ॲटोमॅटिक जमतं. कारण काय, इथे जे करून मी ठेवलं आहे ते ॲटोमॅटिक होणार तुमचं लग्न. बाकीचे लोकं काय सांगतात, फोटो दाखवतात, असं करतात, तसं करतात, खोटं खोटं दाखवतात, काय काय अनाथ आश्रम वगैरे. ते एक प्रकार मी करत नाही. ते इतर व्हिडिओ बघा माझे, शांतपणे बघा. तुम्ही शांतपणे बघत नाही, तुम्हाला तेवढी गरज नाही आहे. गरज असायला पाहिजे. गरज असेल ना तर बरोबर मार्ग शो शोधायला भेटतो. तुम्ही ते करत नाही आहे. तुम्ही फक्त काय बघताय की तुम्हाला लगेच मुलींचे नंबर पाहिजे, लगेच हे. मी एक व्हिडिओ पण टाकला आहे बघा, लगेच जर नंबर पाहिजे असेल पोरींचे ते सार्वजनिक शौचालयामध्ये भेटतात बघा. हे पण मी सांगितलं आहे व्हिडिओमध्ये एका. माझे व्हिडिओ नीट बघा. तुम तुम्हाला काही लोकांना गंमत म्हणून वाटेल, पण सिरियस बोलतो आहे मी ते. खूप काही गोष्टी आहेत, तुम्ही नीट लक्ष देत नाही. माझे व्हिडिओ खूप किमती आहेत, मी सांगतो म्हणून नाही. तुम्ही जर विचार केला तर त्यांना त्या सगळ्या लोकांना तुम्हाला कळेल की किती किमती आहेत. प्रत्येक व्हिडिओ किमती आहे माझा, समजलं ना मित्रांनो. बघा, या मुलीसाठी आपल्याला स्थळ शोधायचं आहे, या मुलीला योग्य स्थळापर्यंत पोचवायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला मु मुंबईच्या आजूबाजूला म्हणजे विरारच्या त्या साईडला, पालघर साईडला वगैरे तिकडे आपल्याला शेअर करायचं आहे, जेणेकरून कुठेतरी तिचं लग्न होऊन जाऊन देत. तिची दोन बाळं आहेत, दोन मुलं आहेत ती तिची. तिला एकटीला कसं सांभाळायला भेटणार? ती कामाला जाते, ती मुलींना वाऱ्यावर सोडून जाणार का? तिची जबाबदारी पण घेतली पाहिजे ना कोणीतरी. नुसतं लग्न केलं म्हणजे झालं नाही. त्या मुलांना शाळेत सोडणं म्हणा किंवा काय, खूप काही गोष्टी आल्या. आता ती कामाला का जाते? कारण तिचं बाकी करणारं कोण नाही, तिला कामाला जावंच लागणार. खूप काही गोष्टी आहेत, समजून घ्यायला पाहिजे. याचा विचार तुम्ही करत नाही. तुम्ही फक्त लग्न करायचं आहे, आपलं लग्न होत नाही म्हणून या दृष्टिकोनातून बघताय. आपलं वय बघत नाही, आपलं काय म्हणजे जबाबदारी बघत नाही, काय नाही. तुम्ही फक्त लग्न करायचं आहे, तुमची हौस बघताय, समजलं ना? तुम्हाला नक्की काय करायचं हे तुमचं ठरलंच नाही आहे.
तुमची आर्थिक परिस्थितीचा पण विचार नाही केला तुम्ही. खूप काही गोष्टी आहेत. बघा, पटतंय तर हे करा. आणि मित्रांनो, जे कोण प्रामाणिक आहेत त्यांनी शेअर करा प्लीज त्या पोरीसाठी. कारण हे बघा, आपल्यासाठी जर नाही आहे ती म्हणून आपण शेअर करणं सोडायचं असा विचार करू नका. कारण काय, कुठे कोणाचंही होऊ देत, आपल्यासाठी नाही आहे ना ती, मग दुसऱ्याला शेअर करूया ना कुठेतरी, होऊ देत ना तिचं कल्याण, हा विचार ठेवा. समजलं ना? ठीक आहे मित्रांनो, मी जास्त बोलत नाही कारण व्हिडिओ विनाकारण लांबणार आहे आणि तुमच्या डोक्यात काही भर पडत नाही, तुम्ही विचार काहीच करत नाही आणि तुम्ही स्वतःची प्रगती पण करून घेणार नाही. जे काय आहे ते नुकसानातच जाणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती नाही तर सांगतो, आता पुढे ए I software जे आहे ना ते अजून खूप भारी होणार आहे. आता जे ए आय जे सॉफ्टवेअर आलं आहे, सगळ्यांच्या नोकऱ्या जाणार, लोक भिकारी होणार, लोक मरणार तडफडून उपाशी, लोकांचे रोजगार जाणार आहेत. माहिती आहे तुम्हाला? तुम्ही त्याची कल्पना पण केलात नाही, तुम्ही नीट व्हिडिओ बघत नाही, तुम्ही गंमत म्हणून चुकीचे व्हिडिओ बघताय. अभ्यास करा त्याचा, जे काय होणार आहे. आता कॉम्प्युटर इतका प्रगत झाला आहे, रोबोट रोबो जे बनले आहेत ते पण हुबेहूब माणसासारखे बनले आहेत. मित्रांनो, तुम्हाला कामाची गरजच नाही आहे, तेच करणार आहेत. विचार करा किती रोजगार निघून जाणार. माणसापेक्षा चांगलं काम करताय. आणि बरं, एकच रोबो सगळं काम करतोय, त्याला फक्त कमांड द्यायची, त्याला फक्त सांगायचं अमुक अमुक, तो बरोबर रोबो काय करणार, गुगलला शोधणार, सर्च करणार आणि कसं करायचं हे त्याला बरोबर कळणार, त्याला सांगायची गरज नाही, तो बरोबर सुंदर काम करणार तिथे. इतकं प्रगत झालं. विचार करा, तुम्ही मरणार सगळे उपाशी, तुम्ही म्हणजे मी सुद्धा. कळलं ना? हा विचार करा. सगळ्या लोकांचं नुकसान होणार, सगळे तडफडून मरणार आहेत आणि लोकसंख्या किती घट्ट आहे ती बघा. आता पुढे सगळे वाट लागणार. हे सगळं कशामुळे होतं आहे? आपल्या स्वार्थीपणामुळे. आपण इतका स्वार्थ नाही पकडायचा. आपण एकमेकाला जर मदत केली असती ना, खूप काही घडू शकतं. आणि हे हे दिवस फार लांबचे नाहीत. आत्ता काही वर्षात बघा काय होतं आहे ते, फक्त काही वर्षात. म्हणून आत्ताच सावध राहा, एकमेकांना मदत करण्याची वृत्ती ठेवा, ॲटोमॅटिक चांगलं होणार तुमचं. एकमेकांना सपोर्ट करा. जेवढी प्रगती होते तेवढं आपलं नुकसान होत आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, जमलं तर शेअर करा प्लीज. बटन दाबायला त्रास होत नाही, त्याला हात उच हात आपण उचलतो ना, तेवढं थोडंसं बोट उचला फक्त आणि शेअर करा. धन्यवाद.